गोरे द निलम गोरे हे नाव उच्चारल्यावर तुम्हाला काय आठवतं एखादं गाजलेलं पुस्तक त्यांनी लिहिलेलं एखादा वैचारिक ग्रंथ कादंबरी कविता संग्रह ललित लेखन गेला बाजार एखादा चारोळी संग्रह नाही साहित्य संमेलनामध्ये साहित्यिक म्हणून त्यांना त्यांची मुलाखत घेतली गेली म्हणून मी आपलं सहज आहे तर अशा या दीलम गोरे यांना साहित्य संमेलनात बोलावणं साहित्यिकांचीही कधी कधी अगतिकता आणि अपरिहार्यता असते आणि यांनाही तसं कोणी बोलावत नाही तर त्यांनी असं म्हटलं की मी पक्षात असताना म्हणजे त्या आमच्या पक्षात असताना बराचसा आर्थिक व्यवहार चालायचा पदांच्यासाठी देवघेव चालायची आणि दोन दोन मर्सिडीज कार द्याव्या लागायच्या आता दोन दोन मर्सिडीज कार म्हणजे फार मोठी गोष्ट आहे बाबा मला तरी तर पक्षात येऊन फक्त दोन अडीच वर्ष झालेली आहेत आमचे दादा पण आत्ता पक्षफुटीच्या नंतर आलेले आहेत पण त्याच्या आधी मातोश्रीवर सदा सर्व काळ कोण असायचं तर निलमगोरी असायच्या पक्षात कुणाला घ्यायचं कुणाला नाही घ्यायचं कोणाला प्रवेश द्यायचा नाही द्यायचा एवढंच काय मातोश्रीच्या गेटच्या आत कुणाला सोडायचं कुणाला नाही सोडायचं बॅरिकेड्स लावण्याचं काम निलमगोरे करायच्या त्यामुळे अठरा महिने तेरा त्रिकाल मातोश्रीवर पडी कसणाऱ्या निलम गोरे यांना हा आर्थिक व्यवहार जास्त चांगला माहीत असेल उलट मी तर असा विचार करते की त्या असताना जर एवढा मोठा आर्थिक व्यवहार चालत असेल तर एवढे सगळे पैसे निलम गोरेंनी कुठे ठेवले असतील बरं म्हणजे त्यांची विदेशात पण काही खाती असतीलच ना इथेही असतील कारण निलम गोरे म्हटलं की, पुस्तक की मला काही पुस्तकं किंवा त्यांची गाजलेली सभा एखादं गाजलेलं आंदोलन असं काहीच आठवत नाही मला निलम गोरे म्हटलं की छान छान लफेदार पदराच्या साड्या हिऱ्या मोत्यांचे नेकलेस त्याच्यावर मॅचिंग कानातली डुलं त्याला मॅचिंग असणारीच अत्यंत झोकातली पर्स हातात हिऱ्या मोत्यांच्या बांगड्या हा हा सगळा अवतार मला निलम गोरे म्हटल्यावर हो आठवतो त्या निलम गोरेंना या सगळ्या आर्थिक व्यवहाराबद्दल जास्त चांगलं माहिती असेल किंबहुना त्याच्या पहिल्या लाभार्थी निलम गोरेच असणार मला निलम गोरेंकडून खरंच तो हिशोब ऐकायला आवडेल आता राहिला प्रश्न त्यांना काही जाब विचारायचा का, का तर अजिबात नाही ज्यांचा बुद्ध्यांक आहे आणि ज्यांना कर्तृत्व आहे आपण त्यांच्याशी वाद घातला पाहिजे कर्तृत्व शून्य आणि निव्वळ चापलूसी करून मर्जी संपादन करून विश्वासघाताने पद मिळवणाऱ्या लोकांवर मी काही बोलावं असं मला अजिबात वाटत नाही ग्रामीण आणि शहरी भागातील बेरोजगार युवक युवतींना नोकरीची सुवर्ण संधी ब्लँकेट कंपनीमध्ये अर्जंट मुले आणि मुली भरती सुरू आहे पोस्ट पिकर पॅकर शिक्षण दहावी बारावी पगार सोळा हजार ते अठरा हजार पर्यंत शिफ्ट रोटेशनल शिफ्ट सकाळी सहा ते दुपारी तीन दुपारी तीन ते रात्री बारा रात्री दहा ते सकाळी सात लोकेशन पिंपळी सौदागर हिंजवडी फेज एक विमान नगर बन गार्डन पिंपळे गुरव रावेत निगडी नांदेड सिटी लाइफ रिपब्लिक पुनावळे चिंचवड हांडेवाडी रोड बाणेर बालेवाडी आणि महिलांसाठी फक्त वडगाव शेरी विमाननगर भूमकर चौक वाकड कस्तुरी चौक संपर्क आठ सहा शून्य पाच आठ आठ सात एक शून्य शून्य